महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांची आढावा बैठक. कळवण पंचायत समितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत अधिकारी, खाते प्रमुख व कर्मचारी यांची आढावा बैठक पार पडली. विविध विभागांच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेत पवार यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना 100% काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी सर्व गावांमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका सुरू करून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचेही निर्देश दिले. शासकीय कामात कोणतीही अडचण आल्यास थेट संपर्क साधावा, असेही त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. बैठकीला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, उपजिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास अकुनुरी नरेश, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मारुती मुडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, डॉक्टर वर्षा फडोड, प्रकल्प संचालक दीपक पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक प्रभारी गटविकास अधिकारी वंदना सोनवणे यांनी केले. गटविकास अधिकारी वंदना सोनवणे यांच्या कल्पनेतून दडवट गावात मुलीच्या जन्माचे स्वागत करण्यासाठी एक प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला. आमदार नितीन पवार यांच्या गावातील सोनाली धनराज गायकवाड यांच्या बालदिनाच्या दिवशी जन्मलेल्या मुलींच्या नावे 10,000 रुपये सुरक्षा अमानत ठेवण्यात आली. या उपक्रमात योगदान देणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी पांडुरंग खिल्लारी व अंगणवाडी सेविकांचा सत्कार करत ओमकार पवार यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे विशेष कौतुक केले. कळवण तालुक्याने उत्कृष्ट कामगिरीच्या आधारे तीन महत्त्वाचे पुरस्कार पटकावले. वंदना सोनवणे, सहाय्यक व प्रभारी गटविकास अधिकारी, उत्कृष्ट कामकाज पुरस्कार. हेमलता पगार, ग्रामपंचायत अधिकारी ओझर, आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार 2024-25. कोसुर्डे ग्रामपंचायत RR Aba Patil Sundargaon पुरस्कार. हे पुरस्कार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.